अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल घुगे, अक्षय सीड कंपनी प्रतिनिधी. आज आपण आलो आहे शिंदेवडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आपल्यासोबत अ, कारल्याचे शेतकरी आहे. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये दोन प्रकारचे वाण लावले. त्यापैकी एक वाण आपलं अक्षय सीडचं आहे, शुभ्रा नावाचं.
हं.
तर त्या इतर वाणामध्ये आणि आपल्या अक्षय वाणामध्ये काय फरक त्यांना जाणवला, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊ. काका नमस्कार, परिचय द्या मला तुमचा पूर्ण.
नमस्कार. मी अण्णासाहेब सखाराम तिलोडे, राहणार शिंदे वडगाव. आणि पंच्याण्णव पंचेचाळीस तेरा बावन्न पंचेचाळीस.
मोबाईल नंबर? बरं, तुम्ही आपलं हे कोणतं कारलं लावलेलं आहे?
शे शुभ्रा.
शुभ्रा आणि एक इतर वाण लावले पहिल्यांदा आहे.
हं. एस्ट एक. हं.
तर काय वाटलं तुम्हाला दोन्हीमध्ये?
माल सेम निघाला समजा दोन्हीला बी, फक्त याला शायनिंग चांगली आणि याला मागणी बाजारमध्ये चांगली.
थोडं क्लोज घ्या.
हं. याला शायनिंग चांगली आणि मागणी बाजारमध्ये चांगली.
आता हे सांगतात त्या पद्धतीनं त्यांचं म्हणणं आहे की बा याला शायनिंग पण चांगली आहे, अं, कारलं लांब आहे.
हां हां.
मार्केटमध्ये कारलं लांब पाहिजेत का जाड पाहिजेत?
हं, लांब पाहिजे, जाडी नाही पाहिजे.
हां, हे काटे वगैरे कसे वाटतात तुम्हाला?
आणि एकदम पाहिजे तशी आहेत.
हां ना.
हं, नंबर एक.
आणि दुसरं कारलं
हां, दुसरं कारलं जादा मोठं झाल्यामुळं ते मागणी कमी राहते त्याला, जाडी जास्त होती त्याला.
म्हणजे त्यांचं जाडी जर बनली ना अशी तर कारला तो रेट कमी पडतो.
हां, ती स शायनिंग चांगली याला, अं, याचा कलर चांगला आहे, क्वालिटी आणि माल पण त्याच्यापेक्षा चार दोन शिल्लकच लागले प्रत्येक झाडाला हे कारलं.
अच्छा, म्हणजे फ्रूट सेटिंग चांगली आहे, कारण हे गाण्याचं हायब्रिड आहे.
हां.
तुम्ही बघू शकता, थोडं इकडे घ्या, यालाकडे घ्या.
हं.
फ्रूट सेटिंग छान आहे. जवळपास लागवड कधीची आपली?
आपली समजा अं, दहा जूनची लागवड आहे.
दहा जुलैची.
हां, जु दहा जुलैची लागवड.
दहा जुलैची लागवड आहे तुमची आहे ना?
हं.
तर आतापर्यंत किती माल निघाला असेल तुमचा अंदाजे?
साडेसहाशे ते सातशे कॅरेट निघला.
अच्छा, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
हं. शेतकऱ्याला हे सांगणार की ही जात लागवड करा म्हणून.
अच्छा,
हं, शुभ्रा नावाची. मला बाजारमध्ये विचारलं तरी मी म्हणतो ही कोणती, तर सांगून देतो शुभ्रा आहे.
शुभ्रा ते बाजारमध्ये विचारतात चांगलं.
हां हां, ही कोणती जातीचं आहे, नवीनच दिसतंय ते शुभ्रा आहे आणि चांगली क्वालिटी बी चांगली आहे, विक्रीला चांगली.
लांब असंच लांब पाहिजे का आकूड पाहिजे?
नाही नाही, लांब पाहिजे. अजून पण लांब ते तोडायला आलेलं नाही, आपण तोडले.
अच्छा, ओके, धन्यवाद.
हं. हं.